शेकाप माणगाव तालुका प्रमुख रमेश मोरे यांचा शिवसेना शिंदे गटात जोरदार पक्षप्रवेश. आमदार गोगावले यांच्या उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश संपन्न. माणगाव तालुका शेकाप चिटणीस रमेश मोरे यांच्याकडून आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत रविवारी रोजी पत्रकार परिषद घेऊन शेकापमधून शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. तात्काळ सोमवारी संध्याकाळी 7च्या सुमारास कुंभी भवन माणगाव इथे आमदार भरतशेठ गोगावले व सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत रमेश मोरे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्ते व सहकाऱ्यांसह शेकापमधून शिवसेना गटात जाहीर प्रवेश केलाय. आमदार गोगावले यांनी शिवसेना शिंदे गटात रमेश मोरे व त्यांच्या सहकाऱ्यांचं जोरदार स्वागत केले. यावेळी आमदार गोगावले म्हणाले की, "ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है." त्यामुळे लवकरच कोणी दिग्गज नेता किंवा कार्यकर्ता शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं अनुमान लावण्यात येत आहे किंवा राजकीय घडामोडी घडणार असल्याचं वर्तवण्यात येत आहे. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Mangaon, Raigad.
कालही सन्माननीय भाई जयंत पाटलांवरती प्रेम होतं, आजही आहे आणि उद्याही राहील. परंतु या ठिकाणी आज आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती बरेचसे आम्ही आपल्याकडे निश्चितपणे आलेलो आहे. आपण जी काही मतदारसंघामध्ये उरली सुरलेली कामे आहेत ती लवकरच पूर्ण करू अशी या ठिकाणी सर्वांना ग्वाही देतो. निश्चितपणे नेतृत्व करत असताना जनमत किंवा लोकमत जर पाहिलं, लोकांची चाचपणी केली आणि त्या अर्थातच त्याकडे दुर्लक्ष केलं तर राजकारण करता येत नाही किंवा ते केलेलं राजकारण समाजकारणाच्या उपयोगी पडत नाही. म्हणूनच कोणत्याही गोष्टीची किंवा कोणत्याही पदाची अपेक्षा न करता मी भरतशेठ गोगावले साहेब शिवसेनामध्ये आज जाहीररित्या या ठिकाणी प्रवेश करत आहे. कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी केलेल्या विकासाच्या कामावरती मी विश्वास ठेवून, कारण मी जरी शेतकरी कामगार पक्षामध्ये होतो तरी सुद्धा भरतशेठनी मला 1 ते 1.25 कोटीची कामे त्यावेळेला दिलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या कामाची पद्धत, कारण आपण पाहिलं की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि त्यांच्या अत्यंत जवळचे आणि निकटवर्ती आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सर्वात जास्त निधी आणणारे आमदार म्हणून कोण असतील ते एकमेव नाव आहे, ते म्हणजे भरतशेठ गोगावले. आणि याच एका कारणामुळे आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी जमलो.
मगाशी सांगितलं, हा ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे. 7 तारखेच्या आतमध्ये बराचसा मोठा पिक्चर तुम्हाला दाखवायचं आमचं तयारी झालेली आहे. कारण घाई गडबडीत झालेला हा कार्यक्रम होता एकच दिवसामध्ये. तर परवा आपली पत्रकार परिषद झाली, काल त्याला एकच दिवस भेटला.
राहिले सायले उरले सुरले बिरले सगळे तुम्हाला येत्या एक 3-4 दिवसामध्ये तो पिक्चर आम्ही दाखवतो. अनेक काही लोक आहेत, कार्यकर्त्यांना लोकांना कळायला लागलेले, पदाधिकाऱ्यांना, की महायुतीबरोबर आपण गेलो तरच आपल्या गावाचा, भागाचा, विभागाचा, तालुक्याचा विकास होऊ शकतो. आणि म्हणून करता या सगळ्या मंडळींनी निर्णय घेतलेला आहे. राहिलेली मंडळी आहेत त्यांचा पण निर्णय होईल. आणि जे जे परवा मोरब्याला जे काही बोलत होते त्यांना ट्रेलर दाखवलेला आहे, त्यांना पिक्चर दाखवायचा अजून बाकी आहे, तो आम्ही दाखवतो.